जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला.
नमस्कार. धरोहर म्हणजेच वारसा, तर हा वारसा स्वरांचा ही खास मैफिल आहे अकरा एप्रिलला घे भरारीसाठी. घे भरारीचं ऐंशीवं exhibition आहे, यानिमित्त महालक्ष्मी लॉन्सला संध्याकाळी. आणि काय असतं, आपण नेहमी प्रवासाला जाताना माझी गाणी लावायची का तुझी गाणी असं मुलांशी गप्पा होतात, पण जर आपली गाणी झाली तर किती मजा येते. अशी कॉन्सर्ट आहे. तुमची आवडती सगळी लहान मुलांची गाणी, अभंग, प्रेमगीतं आणि माझ्यावर संस्कार ज्या गाण्यांची झाली ती गाणी आणि शुभंकरवर संस्कार झाले अशी सगळी गाणी आहेत. म्हणजे आता ही ग्रूव्ह चालूच आहे. तर जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला, जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला. असं सगळं या कॉन्सर्टमध्ये नक्की या. शुभंकर, मी आणि आमचे सगळे वादक मित्र पण आहेत. भेटूया.